ऐतिहासिक सांस्कृतिक ठाण्याच्या लौकिकात भर घालण्याच्या व्यापक उद्देशाने माघे गणेश जयंतीनिमित्त वंदे मातरम संघातर्फे महाराष्ट्रातील सर्वात मोठा माघी गणेशोत्सव आयोजित केला आहे ठाण्यातील पाचपाकाडी परिसरातील कचराळी तलावा नजीक आकर्षक विद्युत रोषणा येथील गणेश उद्यान मंदिराच्या भव्य प्रतिकृतीमध्ये एक ते सात फेब्रुवारी या कालावधीत बाप्पा विराजमान होणार आहेत यंदा येथील महोत्सवाचे तिसरं वर्ष आहे अशी माहिती ठाणे महोत्सवाचे संस्थापक निमंत्रक संदीप लेले यांनी ले पत्रकार परिषदेत दिली यावेळी संस्थेचे कार्यकारी अध्यक्ष सागर भदे सचिव सचिन केदारी राजेश ठाकरे निखिलेश सोमण सुशांत मोरे किशोर भावे सुमित चव्हाण इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते ठाण्यातील वंदे मातरम संघातर्फे माघी गणेश जयंतीनिमित्त या महोत्सवामध्ये विविध प्रकारचे सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम राबवले जाणार आहेत ज्ञान माहिती मनोरंजन आणि प्रबोधनीचे कार्यक्रमासोबतच दररोज सायंकाळी भजन कीर्तन होणार आहे एक फेब्रुवारी रोजी सकाळी बाप्पाची विधिवत प्राणप्रतिष्ठापना झाल्यानंतर सामूहिक अथर्व शीर्ष पठन होईल त्यानंतर गणेश तत्व आणि पुराण या विषयावरती ज्येष्ठ पंचांकर्ते दाकूर सोमन यांचं व्याख्यान होणार आहे तसेच एकल प्रस्तुत गायत्री बहुतुले यांचे श्री गणेश कथक डॉक्टर अभिजित फडणवीस धर्मजागरण करतील तसेच हृदय वसंत फुलताना सुप्रसिद्ध बालकलाकार अशोक बागवे संतोष राणे प्रज्ञा पंडित आणि मनीष पंडित आणि गायक शुभम धनगाव यांसारखे साहित्यिक संगीत आणि सिनेमा यांचा संगम असलेला कार्यक्रम येथे होणार फेब्रुवारी रोजी पुनर्विकासातील संभाव्य धोके आणि घ्यावयाची काळजी या विषयावरती माहिती दिली जाणार आहे तर सहा फेब्रुवारी रोजी समर्थ भक्त समर्थ रामदास व दासभुतांचे प्रचारक आणि कॉर्पोरेट कीर्तनकार समीर लिंबे हे दासभुताचे निरूपण करणार आहेत महाआरती करून श्रींच्या विसर्जनाची भव्य मिरवणूक सात फेब्रुवारी रोजी निघणार आहे दरवर्षीप्रमाणे आमची संस्था वंदे मातरम संघ या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांच्या उत्साहाने सात दिवसाचा मागे गणेश जयंती उत्सव आम्ही करतो आहे सात दिवस विविध कार्यक्रम आहेत त्याच्यामध्ये या कार्यक्रमांमध्ये व्याख्यान आहेत निरूपण आहे संगीत आहे कवी आहेत पुनर्विकाससारखे विषय आहेत उद्बोधक सर्व विषय घेऊन आम्ही सात दिवस कार्यक्रम ठेवलेत आणि अत्यंत भव्य दिव्य असा देखावा येथे केला जातो आ, लोकांच्या सांगण्यानुसार ठाणे आणि मुंबईत हा सर्वात मोठा असा माघी जयंती उत्सव आहे इतक्या भव्य स्वरूपात अजून तरी एवढा मोठा माघी जयंती उत्सव कुठे साजरा करत नाही अत्यंत रेखीव नीट आकर्षक सजावट अप्रतिम कार्यक्रम आणि कार्यकर्त्यांचं संस्था आणि शिस्तबद्ध पद्धतीने आणि कोणालाही वाहतुकीचा किंवा नागरिकांना आवाजाचा कशाचा त्रास न होता हा उत्सव अत्यंत शिस्तबद्ध पार पाडला जातो त्यामुळे लोक देखील यावर खुश असतात नागरिक मोठ्या संख्येने येतात एक फेब्रुवारीपासून सात फेब्रुवारीपर्यंत हा उत्सव साजरा होणार आहे आणि यावेळेला आम्ही दरवर्षी वेगळी सजावट आणि वेगळी एक संकल्पना राखबवतो आम्ही गेल्या वेळी होतं कोकणातलं अप्रतिम मंदिर होतं हे बघत असाल तुम्ही गेल्या वेळी असं मंदिर केलेलं होतं हे खाली दाखवलंय त्याच्या आधी आपण एक एंट्री केलं होतं प्राचीन मंदिराचं काळ्या दगडामध्ये या वर्षी आपण ही संकल्पना राबवली आपल्या पाठी उद्याला ही पूर्ण तयार होईल आपण गणेश उद्यान मंदिर अशी संकल्पना दिली आहे उद्यानातलं एक गणेश मंदिर साकारण्याचा आपण प्रयत्न केलाय आमचे डेकोरेटर आहेत मंदार गोळे म्हणून ते खूप मेहनत घेतात ह्याच्यामध्ये नवोदित आहेत ते पण त्यांनाही चांगला मोका मिळून ते देखील पुढे येत आहेत या माध्यमातून आणि आता लोकांना आनंद मिळेल याच्यात एक हॉस्पिटल हॉस्पिटलतर्फे आम्ही आरोग्य शिबिर पण रोजच इथे चालवतो रोज भजनं असतात संध्याकाळी स्थानिक भजनी मंडळांना त्यावर वाव दिला जातो आणि रोज विविध कार्यक्रम मी मगाशी सांगितलं जसं गणेश पुराण असेल सोमण आहेत कथ्थक नृत्य आहेत गायत्री बहुतुले रक्षता रक्षा जे सी ए सी ए एफ एस आहेत अमित फडणीस अर्थतज्ञ ते आता धार्मिक विषयावर त्यांनी वाहून घेतलेलं आहे साहित्य संगीतात अशोक बागवे आणि या सगळ्यांचं हृदय वसंत फुलवाना आहे फुलताना आहे पुनर्विकासावर देखील लोकांना धोका होतो अडचणी होतात त्यावर देखील आम्ही जैन यांचं मार्गदर्शन ठेवलं आणि दासबोदावर देखील आम्ही समीर लिम यांचं निरूपण ठेवलं आहे